हरणेश्वर एंटरप्राइजेस किराणा व जनरल स्टोअर्स या शॉपचा उद्घाटन सोहळा संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरात लोणंद खंडाळा रोडवर केसकर कॉलनी गायत्री फ्लेक्सच्या समोर हरणेश्वर एंटरप्राइजेस किराणा व जनरल स्टोअर्स या शॉपचा उद्घाटन सोहळा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुनील शेळके पाटील यांच्या शुभ हस्ते नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष गणीभाई कच्ची, लखमसी पटेल, मनोज जमदाडे, सचिन शेळके पाटील, शांताराम ओव्हाळ, सागर शेळके पाटील, अशोक धायगुडे, काशीनाथ आप्पा धायगुडे, ननावरे सर, नंदकुमार सुतार, संतोष सुतार, सौ निशा सुतार, सौ पुष्पा सुतार आदी ग्रामस्थ पदाधिकारी कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आम्ही सुद्धा हरणेश्वर एंटरप्राइजेस किराणा व जनरल स्टोअर्सला भेट दिली, तुम्ही सुद्धा भेट द्या. धन्यवाद. माणदेश न्यूजसाठी लोणंदहून माणदेश न्यूज सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे. पाहुयात उद्घाटन सोहळ्याचे व्हिडिओ विस्तृतपणे.
मी अमित हिरालाल सुतार. आज लोणंद शहरामध्ये लोणंद खंडाळा रोड, केसकर कॉलनी, गायत्री फ्लेक्स समोर हरणेश्वर एंटरप्राइजेस किराणा अँड जनरल स्टोअर्स या शॉपचे उद्घाटन झाले. सकाळी अकरा वाजता झाले. आमचे मोठे बंधू नंदकुमार सुतार आणि संतोष सुतार यांचे शुभहस्ते संपन्न झाले. तरी आमच्या दुकानाला भेट देऊन सहकार्य करावे ही विनंती.
नमस्कार, मी संतोष सुतार. लोणंद शहरा शहरात शिवशंकर स्वामी पन्नास वर्ष लोणंद शहराम शहरात हिरालाल राजाराम सुतार यांनी शून्यातून विश्व निर्माण करून ग्राहकांची सेवा तत्पर करत आहेत आणि शहराचा विकास झपाट्याने वाढत असल्यामुळे ग्राहकांच्या आग्रहाखातीर लोणंद खंडाळा रोडवर
गायत्री.
गायत्री फ्लॅक्स समोर हरणेश्वर एंटरप्राइजेस लोणंद खंडाळा रोड या फार्मचा गुरुवारी सहा फेब्रुवारी रोजी सकाळी उद्घाटन झाले आहे. या या उद्घाटनासाठी आमचे मान्यवर सर्वच आमचे थोरले बंधू नंदकुमार सुतार, अमित सुतार व सर्व घरातले सर्व नातेवाईक आणि नगरपंचायतचे सर्व नगरसेवक आणि अंधुरी गावचे सर्व सदस्य व मित्र कंपनी सर्व आमचे जिवलग मित्र अशोक धायगुडे, काशीनाथ आप्पा, ननावरे सर असे सर्वच मंडळी या कार्यक्रमाला हजर होते आणि त्यांनी भरपूर आम्हाला सहकार्य केलं आहे. इथनं पुढे सहकार्य करतील सर्वच सर्वच लोक आम्हाला सहकार्य करतील याची आम्ही विनवणी करतो.